नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी तूर पिकाकडे आशावादी पीक म्हणून बघतात. तूर हे पीक कमी खर्चात येणारे पीक आहे आणि बाजारभावाच्या दृष्टीने महत्त्वाचे पीक आहे. पण अति पावसाने तूर पिकाचे भरपूर नुकसान होत आहे. यावर काही उपाय म्हणून आपल्या शेतात आपण काही उपाय केले आहे, त्यामुळे तूर पिकाचे कमी नुकसान होईल. त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. जर आपण व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचतील. सुरुवातीला शेत तयार करून आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड तयार करून घेतलेले आहे. अशा प्रकारचे बेड आपण तयार करून घेतलेले आहे. या बेडची साधारण उंची एक फुटापर्यंत आहे. या बेडवर आपण तुरीची लागवड करणार आहोत. जर अति अतिवृष्टीचा पाऊस झाला अति पाऊस झाला तर तुरीच्या मुळाभोवती पाणी न साचता तूर मर रोगापासून तुरीचा आपल्या रक्षण करता येईल. जर तुरीच्या मुळाभोवती पाणी साचले तर त्यात फुजारियम विल्ट या नावाच्या बुरशीमुळे तुरीवर मर रोग येऊन तूर मरते. या बेडच्या सहाय्याने आपण अति पावसामध्ये तुरीचे रक्षण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारचे बेड तयार करून घेऊ शकता. मागील व्हिडिओमध्ये आपण मर रोगास सहनशील असलेल्या तुरीच्या वाणाबद्दल माहिती घेतली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्यामुळे आपल्याला मर रोगास सहनशील असलेले तूरवाण याबद्दल माहिती मिळेल. आणि तूर मर रोख रोखण्यासाठी आपण विविध बुरशीनाशकाचे बीज प्रक्रिया करू शकतो. त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.